की एकाच जागी ब्लडमध्ये काय काय असतं एकाच जागी दिलंय, शिकायचं तर सगळंच आहे. म्हणजे PLASMA 55% टोटल आहे, त्यामध्ये मेन कोण आहे? लिक्विड वॉटर, त्याच्यानंतर कोण आहे? प्रोटीन्स, त्याच्यानंतर कोण आहे? हार्मोन्स, त्याच्यानंतर कोण आहे? इलेक्ट्रोलाइट, त्याच्यानंतर कोण आहे? न्यूट्रिएंट. बरं, प्लाझ्मामध्ये कोण कोण आहे ते इथंच दिले, पण त्याला सेपरेट मी परत घेणार आहे. 91 ते 92% पाणी असतं, 7 ते 8% प्रोटीन्स असतात आणि 2% उरलेले इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस जसं की सोडियम, पोटॅशियम, क्लोरीन, जे काही आपल्या रक्तामध्ये जे जे लागतं ते ते घटक आपल्याला पाहायला मिळतात. येते लक्षात? म्हणजे अशा पद्धतीनं हे आपल्या प्लाझ्माचा घटक आहे. PLASMA हा रक्ताचा फार महत्वाचा पार्ट आहे. म्हणजे आरबीसी, डब्ल्यूबीसी, प्लेटलेट यांची कामं ठरवून दिलीत. म्हणजे आरबीसीने एक काम करायचं, डब्ल्यूबीसीने एक काम करायचं, प्लेटलेटने एक काम करायचं, झालं झालं तीन कामं. हे तीन कामं सुटले किंवा हे सोडले, उरले सुरले सगळं कामं प्लाझ्मानं करायचे सगळे. म्हणजे मी काय म्हणतोय, सगळे जे आरबीसी ला काम, what is the function of plasma आजच्या पुरतं, what is the function of plasma? प्लाझ्माचं function जे आरबीसी, डब्ल्यूबीसी, प्लेटलेट करत नाहीत असे सगळे कामं PLASMA करतात, ते आज शिकायचे आपल्याला. येत लक्षात? मग सेल्युलर कंपोनंट 45% आहे. सेल्युलर कंपोनंटमध्ये एक डब्ल्यूबीसी, एक प्लेटलेट आणि एक आरबीसी. डब्ल्यूबीसी म्हणजे white blood cell, okay, platelet आणि रेड ब्लड सेल्स, हे तीन महत्वाचे कंपोनंट इथं आपल्याला लक्षात घ्यायचे. चला पुढे जाऊया. आता बघा, प्लाझ्मावर आपण थोडासा फोकस देऊ. आता मी एक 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 भाग मध्ये मध्ये घेऊन चाललोय, बघ लक्षात घ्या. म्हणजे काय काय समजून घ्यायचं बघा. सगळ्यात पहिल्यांदा आपण कशाला ओपन केलं? ब्लडला. ठीक आहे, ब्लडला ओपन करून आपल्याला काय कळालं? दोन कंपोनंट कळाले, 55% आणि 45% हे दोन कंपोनंट कळाले. आता आपण काय करायचं मित्रांनो, या 55ला आणखीन सेग्रिगेट करायचं, आणखीन सेग्रिगेट, खूप सारं सेग्रिगेट करायचं. आपल्याला पाहायचंय की या 55 मध्ये आणखीन काय काय असतं. मग उदाहरणार्थ बाबा तुम्ही समजा 1 लिटर ब्लड घेतलं, येस, 1 लिटर ब्लड घेतलं तर 1 लिटर ब्लडमध्ये 550 ml तुम्हाला PLASMA मिळतो. मग त्या 550 ml प्लाझ्मामध्ये तुम्हाला काय काय मिळतं हे सगळं आपल्याला इथं समजून घ्यायचं. लक्षात घ्या, 5 लिटर, 5.6 लिटर ब्लड तर आमच्या बॉडीमध्ये अराउंड सापडतंच, हे लक्षात घ्या. ब्लड PLASMA बघा, कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ PLASMA are, मग आता इथं एक डायग्राम दिली आहे छोटीशी, त्यात PLASMA हा स्ट्रॉ कलरचा फ्लुइड आहे. स्ट्रॉ कलर थोडक्यात येलो कलर. बघा हे पॉईंट इथं लक्षात घ्या, it's a straw colour fluid, yellow colour fluid, yellow straw clear fluid नाही, हे क्लिअर फ्लुइड नाही. दोन गोष्टी मिक्स करू नका मित्रांनो, एक असतं PLASMA, एक असतं सीरम. या टॉपिकचा सगळ्यात शेवटचा भाग आहे सीरम. सीरम आणि PLASMA काय असते हे आपण बघू, पण PLASMA is a yellowish, okay, आणि स्ट्रॉ कलर फ्लुइड असं म्हणू आपण. वॉटर 90%, 90, 91, 92 काही फरक पडत नाही. ठीक आहे, काय आपण स्ट्रिक्टली 91 करायचं पार्ट का 92 पार्ट करायचं असं काही नाही. 90 ते 92, 91 ते 92 काही चालेल. 90% मेन पाणी आहे. पाणी सोडून जर सेकंड जर कोणी असेल तर तो प्रोटीन आहे. सेकंड 2 नंबरला पर्सेंटेज वाईज 2 नंबरला जर कोण येत असेल तर प्रोटीन येतो, तो 7%, 8%, 9% चालते, काय प्रॉब्लेम नाही, 7 ते 9% म्हणायचं. मग त्यात शुगर, युरिया, साल्ट ही तर थोडंसं आणखी सेग्रिगेशन करून दिले. बरं हे तिघच आहेत का हो? नाही, तिघा व्यतिरिक्त भरपूर आहेत, तरी सुद्धा तिघांना व्हॅल्यू का दिली? कारण हे तिघं मेन आहेत म्हणून आपण यांना व्हॅल्यू दिली. बघा शुगर म्हणलं तर काय आलं? फॅट पण आलं. फॅट म्हणजे काय? फॅट नसतं, फॅटी ऍसिड्स असतात, बरोबर. मग लायपोप्रोटीन्स असतात, युरिया असतो म्हणजे नायट्रोजनस वेस्ट क्रिएटिनाइन आहे, युरिया आहे. बघा ना, आपल्याला काही झालं असेल तर आपलं ब्लड काढतात आणि ब्लडमध्ये काय काय बघायचं? थायरॉइडचा प्रॉब्लेम ब्लडमध्ये बघा, किडनीचा प्रॉब्लेम ब्लडमध्ये बघा, म्हणजे ब्लडमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. हा मुद्दा इथं लक्षात घ्या. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण कोण आहे रे बाबा? प्लाझ्मा. हे तर समजून घ्यायचंय. मग आता हे कॉन्स्टिट्युएंट्स मी तुम्हाला इथं सांगतो. वॉटर आहे 90 ते 92%, त्याच्यानंतर नंबर 2ला प्लाझ्मा प्रोटीन्स हे 7% आसपास आहेत. 7 हा स्टँडर्ड आकडा आहे, 8 चालतंय, 7 ते 9 चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्या प्लाझ्मा प्रोटीनमध्ये सगळ्यात महत्वाचं नाव मला इथं द्यायचंय ते म्हणजे अल्बुमिन, ग्लोब्युलिन आणि fibrinogen. Very important, albumin, globulin आणि फायब्रिनोजिन. मग तुम्ही म्हणताल सर 12वीच्या पुस्तकात तर प्रोथ्रॉम्बिन पण लिहिलं होतं, इथं का दिलं नाही? बरोबर ना? तर प्रोथ्रॉम्बिन सुद्धा प्लाझ्मा प्रोटीन आहे. आजच्या लेक्चरमध्ये त्याला मी घेणार नाही, का? कारण तो प्रोटीनच्या एकूण प्रमाणाच्या फारच कमी आहे, एवढा कमी आहे की तो इथं न शिकता त्याला शिकलं जातं ब्लड क्लॉटिंग फॅक्टर्समध्ये. कुठं? ब्लड क्लॉटिंग फॅक्टर्समध्ये. तो वेगळा पार्ट आहे, त्याला वेगळं शिकू. आपल्याला इथं लक्षात आलं पाहिजे. बघा अल्बुमिन, ग्लोब्युलिन आणि फायब्रिनोजिन हे 3 प्रकारचे प्रोटीन आजच्या लेक्चरचा भाग आहेत. कोण आहेत, काय करतात, कसे तयार होतात, सगळं सगळं डिटेलमध्ये आपण शिकणार आहोत. ठीक आहे, चला पुढे जाऊ. आता अदर्स पदार्थ जर बघायला झाले अदर, त्यात 2%, मग इलेक्ट्रोलाइटमध्ये सगळं चालू, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, क्लोरीन आहे, बायकार्बोनेट्स आहेत, फॉस्फेट्स आहेत, सल्फेट्स आहेत, हे सगळे घटक असतात. आणि न्यूट्रिएंट व्हॅल्यूमध्ये जर आपल्या प्लाझ्मामध्ये काय काय, ब्लड ग्लुकोज, बरं ब्लड ग्लुकोज म्हणण्याच्या ऐवजी प्लाझ्मा ग्लुकोज म्हणणं जास्त योग्य ठरतं की नाही, बरोबर ना? आपण शिकलेलं असतं. ब्लड शुगर लेवल म्हणण्यापेक्षा प्लाझ्मा शुगर लेवल हे जास्त योग्य आहे. बघा ग्लुकोज आहे, अमायनो ऍसिड्स आहेत, मी मग सांगितल्याप्रमाणे फॅट म्हणजे लिपिड्स आहेत, वेगवेगळे व्हिटॅमिन सुद्धा आहेत. व्हिटॅमिन टेस्ट करायची ब्लडच घ्यायचं आपल्याला, म्हणजे हे न्यूट्रिएंट सुद्धा आहेत. वेस्ट प्रोडक्टमध्ये युरिया, युरिक ऍसिड आहे, क्रिएटिनाइन, बिलिरुबिन, मग बाकी हार्मोन्स आणि एन्झाईम्स, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीनं हे प्लाझ्मा प्रोटीन्स नावाची संकल्पना आता इथं समोर आली. मग अगेन मी तर सांगेल तुम्हाला की प्लाझ्माचं फंक्शन समजून घेत असताना, प्लाझ्मा समजून घेत असताना बघा, प्लाझ्माचं फंक्शन समजून घेत असताना प्लाझ्मामध्ये जरी वॉटर हे 90 ते 92% असेल जरी असेल तरी काय पाण्यात शिकायचं? ओके, पाण्यात काय शिकणार? केमिस्ट्रीत शिका पाणी. इथं शिकत असताना पाण्याचं काम आम्हाला आहे, त्यात काही डाऊट नाही, पण इथं शिकत असताना प्लाझ्माचं खरं काम हा पाणी तर काय डिझॉल्विंग मीडियम म्हणून काम करतो, विरघळून घ्यायचं काम करतो, डिझॉल्विंग मीडियम, बरोबर. पण याच्यापेक्षा महत्वाचं काम करणारा जर कोण असेल तर तो प्रोटीन असेल. आणि तिसरा प्रकार आहे ते अदर. आणि अदरमध्ये काय आपल्याला इथं शिकायची गरज नाही, because this is a part of biochemistry. हे ते लक्षात बघा, दोन तुमच्याकडे पार्ट आहेत, एकाला फिजिओलॉजी म्हणतात, एकाला बायोकेमिस्ट्री म्हणतात, बरोबर. बायोकेमिस्ट्रीमध्ये गेलात की तुम्हाला येतं सोडियम, बायोकेमिस्ट्री गेला तुम्हाला येतं पोटॅशियम, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स, हे बायोकेमिस्ट्रीचा पार्ट आहे, बरोबर ना. आपण फिजिओलॉजी स्टार्ट केले की नाही, आणि बायोकेमिस्ट्रीमध्ये बायोकेमिस्ट्री बघायचं. आपल्याला बायोकेमिस्ट्री ऑफ ब्लड म्हणले का फिजिओलॉजी ऑफ ब्लड म्हणले? फिजिओलॉजी ऑफ ब्लड म्हणले. लक्षात घ्या, प्रश्न सुद्धा फिजिओलॉजी ऑफ ब्लड मध्येच येणार, बायोकेमिस्ट्री ऑफ ब्लडचा प्रश्न येणार नाही. तुम्ही म्हणताल सर फरक काय दोघातला? अरे दोघातला फरक सिंपल आहे. मी जर तुम्हाला आता उदाहरण मगाशी बघितलं बाबा, तुम्ही अल्बुमिन काय बघितलं? अल्बुमिन. आता albumin is a protein made up of dash amino acids. प्रश्न लगेच काढून दिला मी, कशासाठी माहितीये का, की तुम्हाला कळालं पाहिजे की बऱ्याच लोकांचे मला मेसेज येतात किंवा आताही म्हणतात की सर आम्ही ह्याच्यात काय करावं, म्हणजे ब्लडमध्ये किती वाचावं? अरे फिजिओलॉजी वाचा, बायोकेमिस्ट्री वाचू नका. ब्लडची बायोकेमिस्ट्री करायची गरज नाही. ब्लडची बायोकेमिस्ट्री म्हणजे असती का? हो असती ना, का नसेल? ठीक आहे, प्रत्येक भागाला बायोकेमिस्ट्री, प्रत्येक भागाला फिजिओलॉजी. बघा असा जर प्रश्न आला albumin made up of dash amino acid, सहसा हा बायोकेमिस्ट्रीचा प्रश्न आहे, हा फिजिओलॉजीमध्ये येणार नाही. का तर ते स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चर म्हणजे रचना, रचना म्हणजे केमिस्ट्री, कळते का नाही? म्हणजे अल्बुमिन हा प्रोटीन आहे, अल्बुमिन हा कोण आहे? प्रोटीन आहे. मगाशी बघितलं अल्बुमिन प्रोटीन आहे. Proteins are made up of amino acids, protein amino acid पासून बनतात. तर हा बायोकेमिस्ट्रीचा प्रश्न आहे, येते लक्षात. What is the function of albumin is a question of physiology. What is the function किंवा अल्बुमिनचं काम, कार्य आपल्याला विचारलं तर ते आपला भाग आहे. हा मुद्दा लक्षात. रचनेवर भर फिजिओलॉजीमध्ये द्यायचा नसतो, कार्यावर भर द्यायचा असतो, स्ट्रक्चरवर नाही, फंक्शनवर द्यायचा असतो. एवढंच मला इथं सांगायचं आहे. पण प्रोटीन अत्यंत महत्वाचे आहेत, यांचं सगळ्या गोष्टी तुम्हाला बायोकेमिस्ट्रीमध्ये शिकल्या जातात, कारण इलेक्ट्रोलाइट, इलेक्ट्रोलाइट हा शब्द बायोकेमिस्ट्री येतो. प्रोटीनमध्ये प्रामुख्याने तीन प्रोटीन आहेत मित्रांनो, प्रामुख्याने बघा, एक आहे अल्बुमिन, एक आहे ग्लोब्युलिन आणि एक आहे फायब्रिनोजिन, एक आहे फायब्रिनोजन. तीन प्रकारचे प्रोटीन आहेत. तुम्ही म्हणताल चौथा प्रोथ्रॉम्बिन का नाही घेतला, तर सिंपल कारण आहे मित्रांनो, सगळ्या प्रोटीनमध्ये 58% हाय, 38% ग्लोब्युलिन आहे. सगळ्या प्रोटीन बद्दल बोलतोय तुम्ही, नाहीतर म्हणताल सर प्लाझ्माच 55 होतं, प्लाझ्माच 55 होतं, तर हे 58 कुठून आलं? अरे बाबा हे 55 आता आम्ही 100% गृहीत धरले. समजा आम्ही 100 ml plasma घेतला, येस 100 ml plasma घेतला, तर त्या 100 ml plasma मधलं 92 ml तर पाणी आहे रे बाबा, 92 ml काय पाणी आहे, उरलं 8 ml, बरोबर की नाही? 8 ml, आणि त्या 8 ml मधलं 7 ml protein आहे, कळते ना? 7 ml protein आहे, आणि त्या 7 ml पैकी 58% अल्बुमिन आहे, 7 पैकी 58. मग आता तुम्ही ते प्रमाण तुमचं तुम्ही बघत बसा भानगड, ठीक आहे, येते लक्षात. म्हणजे 7 ml पैकी 58 आहे, हा पॉईंट इथं समजून घ्या. हा सगळ्या प्रोटीनच्या कम्पेअरमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन अल्बुमिन आहे, हे मला इथं सांगायचंय, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे, पर्सेंटेज वाईज पण माहित पाहिजे. हा मुद्दा लक्षात घ्या. अल्बुमिन सर्वात जास्त आहे, ग्लोब्युलिन 38% आहे. काय बघा ना, 38 ना 58 96, ह्याला 4% देऊन टाका, काय फरक पडतं, झालं की 100. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर या तिघांनाच प्रोटीनचं प्रमाण व्यापले. प्रोथ्रॉम्बिन, आणखीन लहान लहान प्रोटीन आहे तो, याच्यापेक्षाही वेगळे प्रोटीन प्लाझ्मामध्ये असतात, काही प्रॉब्लेम नाही, त्यांना वेगवेगळ्या भागात शिकलं जातं. म्हणजे जसं की ब्लड क्लॉटिंग फॅक्टर्स म्हणून प्रोथ्रॉम्बिनचा आपण उपयोग करतो, फॅक्टर नंबर किती आहे काय नाही ते आपण तिकडं बघूया. हा पण ब्लड क्लॉटिंग फॅक्टर आहे, हा पण ब्लड क्लॉट करतो. बट हा प्रोटीन म्हणून शिकण्याजोगा आहे कारण त्याचं तेवढं पर्सेंटेज आहे. बरं, पर्सेंटेज जाऊ द्या, मॉलिक्युलर वेट सगळ्यात जास्त त्याचंच आहे. मासचा विचार केला तर फायब्रिनोजिन हा जास्त मास आहे ह्या दोघांपेक्षा. ते आता पुढचा भाग झाला, बघू आपण. तर अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचं जर आपल्याला प्लाझ्मावर बघायचं असेल, प्लाझ्मा संदर्भात बघायचं असेल तर मी तुम्हाला दोनच लाईनमध्ये प्लाझ्मा शिकवणार आहे. एक तर प्लाझ्माचे टोटल फंक्शन कळाले पाहिजे आणि प्लाझ्माचं फंक्शन म्हणजे प्रोटीन, प्लाझ्माचं फंक्शन म्हणजे प्रोटीनचे फंक्शन, हा मुद्दा इथं लक्षात आला. बरं, प्रोटीनचे नुसते फंक्शनच नाही, फॉर्मेशन, फंक्शन, डिसिजेस म्हणजे कमी जास्त होत असेल तर काय, सगळं आपल्याला इथं माहीत असणं आवश्यक आहे. चला पुढे जाऊया. हे बघा, ही इमेज बघा, ही इमेज थोडीशी आणखीन ॲडव्हान्स आहे, आणखीन ॲड काहीतरी केलं. बघा, फक्त प्रोटीनवर भर देतोय आम्ही या इमेजमध्ये, खालचं सोडून द्या. प्लाझ्मामध्ये वॉटर, प्रोटीन आणि इलेक्ट्रोलाइट्स आहेत. वॉटर इलेक्ट्रोलाइट शिकायची आवश्यकता नाहीच आहे, प्रश्न येणार पण नाही. जेवढे मी प्रश्न काढलेत UPSC drug inspector, MPSC drug inspector, Goa drug inspector, प्रत्येक राज्याला ड्रग इन्स्पेक्टरचे आहेत, जेवढे काही प्रश्न काढलेत तेव्हा फिजिओलॉजीचे प्रश्न हे प्रोटीनवर येतात प्लाझ्माच्या संदर्भात. आणि मग हे प्रोटीन इथं बाजूला दाखवलेत. प्लाझ्मा प्रोटीनमध्ये अल्बुमिन, ग्लोब्युलिन, फायब्रिनोजिन तीनच प्रकार महत्वाचे आहेत. तुम्ही म्हणताल काहीतरी दिले बा खाली HTPP, अरे बाबा त्याचं नाव काय, हार्मोन ट्रान्सपोर्टिंग प्लाझ्मा प्रोटीन. आणि ते काही वेगळे नसतात, ते ग्लोब्युलिनचेच प्रकार असतात. हे दिसते वरचं ग्लोब्युलिनचेच प्रकार असतात, जे मी पुढे थोड्या वेळाने सांगेल. ग्लोब्युलिन सुद्धा शिकायचं आहे, थोड्या वेळाने सांगेल, हे ते लक्षात. मग हे हा प्रकार याचाच असल्यामुळे जरी ह्याला सेपरेट दिले तरी आम्ही मात्र ग्लोब्युलिनमध्ये शिकणार आहोत. मग त्याच्यात thyroxine binding globulin, corticosteroid binding globulin, SHBG हे वेगवेगळे प्रकारचे प्रोटीन्स आहेत. याच्यामुळेच तर कळतंय की तुम्हाला थायरॉइड म्हणजे T3 hormone, T4 hormone तुमच्या रक्तातून कळतंय की किती आहे. हे का कळतं? कारण तुमच्याकडे ती प्रोटीन आहे, त्याला बाइंड करणार आहे. बरं, हे बाइंड नाही केलं असतं तर काय झालं असतं? अरे किडनीमधून फिल्टर झालं असतं, गेलं असतं दररोज बाहेर. ठीक आहे, हे दररोज बाहेर जाऊ नये, तुमचं थायरॉइड हार्मोन, थायरॉक्झिन किंवा थायरॉइड हार्मोन जे आहे ते बाहेर जाऊ नये, जे काही तुमचे घटक आहे ते बाहेर जाऊ नये, त्याला धरून ठेवायचं. दररोज आपण पालकाची भाजी खायची, मेथीची भाजी खायची, त्याच्यातून आम्हाला आयन मिळतो, तो आयन आम्ही खाल्ला आणि गेला किडनीतून बाहेर, काय उपयोग आहे खाण्याचा? तर त्या आयनला धरून ठेवण्यासाठी प्लाझ्मामध्ये कोण पाहिजे? प्रोटीन. कॉपर सुद्धा खातो आम्ही कमी जास्ती, कॉपर आमच्या शरीरात कमी जास्ती जातो, तो कॉपर सुद्धा धरून ठेवला पाहिजे ना बॉडीमध्ये, गेला किडनीतून बाहेर, काय उपयोग आहे? प्रोटीनची कामं काय आहेत? जे खाताय ते धरून ठेवा, जे पिताय ते धरून ठेवा. मग ड्रग्ज घेतो आपण, ड्रग्ज म्हणजे औषध, औषध घेतो आपण, औषध घेतला त्याला सुद्धा आपल्या रक्तात ट्रान्सपोर्ट केलं पाहिजे, इकडून तिकडे नेलं पाहिजे, त्यासाठी सुद्धा कोण असतात? प्रोटीन. पण हे सगळे प्रोटीनचे काम आहेत, हे तर विसरायला नको. आणि बफी कोट तुम्हाला परत परत बफी कोटवर मी बोलतोय, बफी कोट शिकलाय आपण, मग त्याच्यात मग आपल्याला सगळं शिकायचं. आता इथं परत नाव आहेत वेगवेगळे, तर आपण पुढं पाहूया. चला.